आणि आता एक महत्त्वाची बातमी समोर येते. भारतीय बाजार उघडताच जोरदार तेजी पाहायला मिळतेय. sensex हा तेराशे अंकांनी वधारलेला आहे, तर nifty सुद्धा उघडताच चारशे अंकांच्या उसळीसह तेवीस हजार दोनशेच्या पलीकडे गेलाय. खासगी बँका आणि टेरिफच्या भीतीनं कोसळलेले सगळे शेअर्स आता आज मात्र जोरदार तेजीत पाहायला मिळतील. प्रशासनानं अतिरिक्त कराच्या अंमलबजावणीला स्थगिती दिल्यानं जगभरातील बाजारांप्रमाणेच आज भारतीय बाजारात सुद्धा जोरदार तेजी दिसतीये. तर मिडकॅप आणि विशेषतः रिअल इस्टेट स्टॉक्स ज्यामध्ये चांगलीच तेजी पाहायला मिळते. अधिक माहिती घेऊयात, निनाद झारे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. निनाद, काय अधिक माहिती?
sensex सकाळी साधारण बाराशे तेराशे अंकांनी वधारून उघडला, त्यानंतर ही तेजी कायम आहे आणि आता sensex साधारण सोळाशे अंकांनी वधारलेला आहे. ट्रम्प प्रशासनाने दोन तारखेला लावलेले जे सगळे टेरिफ होते, अतिरिक्त समसमान कराची जी घोषणा केली होती ती स्थगित केली आहे. त्यानंतर बाजारात एक दिवसाचं ट्रेडिंग झालं आणि दोन तीन दिवस सलग सुट्टी आली. त्यानंतरचं आजचं जे ट्रेडिंग आहे त्याच्यात सुरुवात अतिशय तेजीत बघायला मिळतोय बाजार. sensex साधारण सोळाशे अंकांनी वधारलाय, nifty साधारण चारशे अंकांच्या वर साडेचारशे अंकांनी वधारलेला आहे. यात प्रामुख्याने आपण जर पाहिलं तर बँकिंग शेअर्स जे आहेत, बँकिंग क्षेत्रातल्या ज्या खाजगी बँका असतील आणि सरकारी बँका असतील आणि शिवाय एनबीएफसी सुद्धा, या सगळ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला खरेदी बघायला मिळते. त्याचप्रमाणे गेल्या काही महिन्यांपासून जे I T stocks सातत्याने खाली घसरत आहेत त्या I T स्टॉक्समध्ये खालच्या पातळीवरती चांगली खरेदी आपल्याला बघायला मिळते, कारण त्यांच्या जे किमती आहेत नफ्याच्या तुलनेत ज्या किमती आपण म्हणतो पीई रेशो ज्याला म्हणतात, प्राइस अर्निंग रेशो जे आहेत ते बऱ्यापैकी खाली आलेले आहेत, सरासरीच्याही खाली घसरले आहेत काही कंपन्यांच्या बाबतीत. त्यामुळे त्या चांगल्या कंपन्यांचे शेअर्स आकर्षक किमतीत उपलब्ध असल्याने बाजारात त्याच्यावर उड्या पडत आहेत. दुसरीकडे ज्या कंपन्यांवरती मोठ्या प्रमाणात कर लावला जाईल किंवा टेरिफची भीती ज्यांना होती अशा सगळ्या कंपन्या, उदाहरणार्थ टाटा टाटा मोटर्स ही जी कंप या कंपनीचे शेअर्स, या सगळ्यांना त्या समसमान कराच्या स्थगितीमुळे मोठा दिलासा मिळाला आणि तीन महिने साधारण हा दिलासा असणार आहे. त्यामुळे एक क्वार्टर दीड क्वार्टर पर्यंत आपल्याला याचे फारसे परिणाम दिसणार नाहीत. हे जसं जसं स्पष्ट होत चाललंय तसं तसं या ज्या पडलेल्या कंपन्या, ज्या शेअर्स चांगले आहेत असे ज्या यांची किमती खाली होत्या त्या सगळे शेअर्स आता आज वरती जाताना बघायला मिळतात. त्याचप्रमाणे उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये जी विजेची मागणी असते ती वाढलेली आहे, त्यामुळे वीज वीज बनवणाऱ्या ज्या कंपन्या आहेत किंवा ज्या डिस्ट्रीब्युशनच्या कंपन्या आहेत, ज्या अशा ज्या कंपन्या आहेत त्यांना सुद्धा मोठा फायदा आज आपल्याला बघायला मिळतोय. कंपन्यांच्या किमतीच्या दृष्टीने या पुढच्या काळामध्ये त्यांना नफा होईल अशी स्थिती निर्माण झाल्यामुळे त्या कंपन्यांच्या शेअर्सला सुद्धा मागणी आहे, ते शेअर्स सुद्धा वरती आहेत. प्रामुख्याने आपण जर पाहिलं तर ज्या ज्या शेअर्समध्ये समसमान करांमुळे पडझड झालेली होती ते सगळे शेअर्स आज बाजारात तेजीत बघायला मिळतात. त्याचं सगळ्यात प्रमुख कारण ट्रम्प यांनी लावलेल्या करांना स्थगिती मिळालेली आहे.
नक्कीच जगभरातल्या ज्या पद्धतीचे शेअर्स दिसतात तशीच परिस्थिती सध्या आपल्याला पाहायला मिळते. मात्र येत्या काळामध्ये ही स्थिती कायम राहील अशी पण परिस्थिती आहे का?
दोन गोष्टी आपल्याला बघाव्या लागतील. एक तर बाजार न्यूज फ्लोवर न्यूज फ्लो ड्रिव्हन आहे आता सध्याच्या परिस्थितीत, त्यामुळे बातम्या किंवा ट्रम्प प्रशासनाकडून काय संकेत मिळतात, चीन त्यावरती काय उत्तर देतो किंवा त्या दृष्टीने काही म्हणजे दोघांमध्ये काही समन्वय बघायला मिळतो का, या पुढच्या काळामध्ये नेमकं काय घडतं, भारत आणि अमेरिका यांच्यात जे व्यापार करार होणं अपेक्षित आहे तो त्या फ्रंटवर किती प्रगती होते, या सगळ्या गोष्टींमधनं ज्या बातम्या पुढे येतील त्या बातम्यांवरती आधारित बाजाराची वाटचाल असेल. एक हा हे एक कारण. दुसरं काय महत्वाचं गोष्ट, आपल्याकडे चौथ्या तिमाहीचे निकाल आता सुरू होतील, येणं सुरू होईल, ऍक्च्युली झालेच आहेत. टीसीएसने त्यांच्या अपेक्षेप्रमाणे थोडेसे कमी, अपेक्षेपेक्षा थोडेसे कमी असे चांगले निकाल दिलेले आहेत असं म्हणायला हरकत नाही. अपेक्षा अतिशय वाईट निकालाची होती पण तेवढे वाईट निकाल आलेले नाहीत. आणि याच्या पुढच्या काळात आता आजपासून मोठ्या प्रमाणात रिझल्ट सीझन सुरू होईल आणि ते चौथ्या तिमाहीचे निकाल कसे येतात यावर सुद्धा बाजाराची पुढची दिशा ठरेल. त्याचप्रमाणे पुढच्या काळामध्ये आपल्या पावसाची जे अंदाज येईल किंवा मान्सूनचा अंदाज येत्या पुढच्या काळामध्ये बघायला मिळेल. त्याचप्रमाणे बाजाराची व्हॉलेटिलिटी गेल्या आठवड्यात किंवा त्याच्या आधीच्या आठवड्यात होती, विक्सच्या माध्यमातून आपण पाहिली, ती व्हॉलेटिलिटी सुद्धा आज कमी झालेली दिसते. साधारण पंधरा टक्क्याची व्हॉलेटिलिटी पंधरा टक्क्यांनी खाली आलेली आहे. गेल्या महिन्या आठवड्यामध्ये हा जो विक्स होता तो एकवीस टक्क्यावरती पोहोचला होता, एकवीस बावीस टक्क्यावरती, तो तिथून खाली उतरून आता आज सतरा टक्क्यावरती आलाय. पंधरा टक्के किंवा त्याच्या खाली जेव्हा विक्स असतो तेव्हा बाजाराची दिशा ही वरच्या बाजूने असते. आता तो सतरा टक्क्याच्या सतरा पॉईंटच्या आसपास आहे, त्यामुळे हा अजून किती खाली येतो यावर सुद्धा बाजाराची पुढची वाटचाल ठरेल. या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपण पुढचं पुढची वाटचाल कशी असेल हे आपल्याला दिसेल.
नक्कीच नक्कीच तुर्तास धन्यवाद निनाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.
प्रज्ञा.